Welcome back to my channel. ह्याच्या अगोदरचं रुटीन सकाळपासून दुपारपर्यंत मी अगोदरचं ब्लॉग अपलोड केला होता काल रात्री, तर तो पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा. आणि इथं बघा, मी कणिक मळून घ्यायचं माझं चालू आहे, सोबत आरोदाचा अभ्यास पण चालू होता. त्याला थोडा टेस्ट मी म्हटलं घ्यावी त्याची, म्हणून त्याला थोडंसं क्वेश्चन दिले होते, तर म्हटलं तर एवढे मला सॉल्व करून आणून दाखव, तोपर्यंत मी माझं काम उरकेल. तर इथं मी काय केलं, अगोदर आज काय मामांना भाकरी बनवली नव्हती, मामांपुरत्या अगोदर चपाती बनवून घेतल्या आणि मग बाकी आता आमच्यासाठी कणिक थोडीशी म्हटलं मळून ठेवावी, फक्त भिजवून ठेवावी म्हटलं. आणि बाकी आपले तुम्हाला म्हटलं तसं खडे मसाले वगैरे जे होते सगळं नीट करायचं होतं. म्हटलं अंधार पडेल परत दिसणार नाही, तर म्हटलं पटकन कणिक तेवढी अशीच ओलवून ठेवावी आणि बाहेर मसाले आपले नीट करून घ्यावेत म्हटलं, आणि परत येऊन चपाती करून घ्यावी. तर इथं बघू शकता एकदम असं घट्ट गोळा नुसता ओला करून भिजवून ठेवला कणकीचा झाकण बंद करून. आणि म्हटलं आता हात धुवून घ्यावं म्हटलं पटकन आणि जाऊया बाहेर मग काय नीट करायला. म्हटलं तर संध्याकाळी अंधारात घरात तर काय आपल्याला असं दिसणार नाही ना व्यवस्थित, तर म्हणून घाई गडबड चालू होती. मामांच्या जेवणाची सोय केली आणि मग काय निघाले आवरून बाहेर. आता इथं 2 मिनटं थांबले होते, दूध म्हटलं तापायला ठेवलं होतं, त्याला उकळीसाठी थांबले होते, पण ते काय पटपट येतं वय उकळी, जेव्हा वाट बघतो तेव्हा काय काम पटपट होत नसतं ना आपलं, <laughs> टाईम लागतो. आणि इथं बघा आता सगळे मसाले मी परातीत काढून घेतलेले आहेत. तर आता चाललो आहे बाहेर. हे बघा इथं दिसतंय तुम्हाला मोहरी, धने, धने भरपूर आहेत ना. म्हटलं एकदा पाखडून व्यवस्थित स्वच्छ खडा वगैरे आहे का बघून घ्यावं. तर आत्ती आणि आता मी बसतो इथं, सोबत असताच तर लोडबोड असणारच आहे. <laughs> हे बघा तिला तर मम्मा जे काही काम करेल ते तिला करायचं असतं. मी म्हटलं आता आत्तींना आणि मला दोघींना म्हणून म्हटलं धने काढले परातीत, पण परत मी म्हटलं आत्तींना धने तुम्हीच पाकडा म्हणलं. आणि बाकीचे काय आपलं तीळ वगैरे होतं ना, मोहरी वगैरे, जास्त जे निरखून बघायसारखं होतं ते म्हटलं मी नीट करते, तुम्ही फक्त धने पाकडा.
काय जेवायचं विचार.
हे बघा इथं आता मी नीट करून घ्यायला लागली.
सूप लागतंय काय?
<laughs> धन हालत सुद्धा नाही पिल्लू. जेवण करताना भाजी तू खाल्ली का शर्टला पण चारले रे. <laughs> मग काय घाण झालं, तोच शर्ट का बरं घातलाय, दुसरा घालायला नव्हता दुसरा?
दुसरा हेच घातलं ते तुझा.
दुसरा घालायचा. हालत सुद्धा नाही तर धन हो का.
हे काय कर, कुठे तिळात जिऱ्यात काय उजिळात बघ बांधून ठेवते.
हा तसंच करते बघू. ही धन नीट करायला लागले काय? आ?
पटकन जाऊन आत्तींना सूप आणून दिलं आणि मग म्हटलं करा आता धने तुम्ही नीट पकडून म्हटलं. तोपर्यंत बाकी तुम्हाला म्हटलं तसं बाकी मसाल्यातले सगळे ते स्वच्छ करून घेते मसाले. आणि इथं बघा वातावरण कसं झालं आहे, 6 वाजून गेलेले आहेत. चिमण्यांची मस्त अशी किलकिलाट चालू आहे. हवाही सुटली होती ना, छान वाटत होतं बाहेर कट्ट्यावर बसून आपलं निवांत. <laughs> व्हिडिओ घेते करून. मी तसं 0.75 किलो देठ निघाली, तेवढं झालं
किलोवर कमी झालं, 9 किलो.
हा, म्हणजे 9 किलोच्या वर झालं, किलोला कमी निघाली. आणि इथं आस्ता बसून हेल्प करत होते आम्हाला.
काय?
एक काम हलकं करायला लागले, नीट करून ठेवलेलं पिशवीने भरून ठेवायले. हो फटाचं चुम्मू करून झालं आपलं. तो काय ओहो तिकडं सांडशीला.
सांडेल खाली.
आहा येते की असताना सगळं करायला. ओहो मस्त मस्त हेल्प करायला लागली असता. आणि इकडं मामा आले होते. मामा मला विचारत होते की किती झालं मिरचीचं वजन वगैरे, तर त्यांना सांगितलं किती देठं वगैरे निघाली सगळं. आणि ही तास्ताची पण तुम्हाला सांगू का, नाही नाही म्हणत थोडी थोडी करत तिची भरपूर मदत झाली आम्हाला. <laughs> कारण जे काही मसाले आम्ही निवडून ठेवले होते ते ती सगळी पिशवीने भरत होती. आता इथं बघा आत्तासुद्धा ती मेथी भरते. हां, आणि सगळे मोहरी लवंग दालचिनी आमचं जे काही नीट करायचं चालू होतं नीट करून साईडला ठेवलं की ती ती भरून ठेवत होती पिशवीमध्ये.
फरशीवर ओतल्यामुळे जरा बरं झालं.
आणि पूर्णपणे अंधार पडला होता, आता काही नीट दिसेन असं झालं होतं. <laughs> पण वरती लाईट आपली चालू होती, तर म्हटलं कट्ट्यावर डायरेक्ट खाली ओतावं आणि व्यवस्थित नीट करावं म्हटलं, तर जरा बरं पडलं, सोपं वाटत होतं तसं. आणि इथं बघा हे पिशवीत जे काही दिसतं तुम्हाला हे सगळं नीट करून ठेवलेलं आहेत सगळे मसाले. हे बघा आता इथं फक्त लवंग आणि दालचिनी राहिली होती पाठीमागे. आणि आता तुम्हाला सांगू का 8 वाजलेत, 8. <laughs> अजून मला चपातीही बनवायची आहे. <laughs> तुम्ही बघितलं कणिक नुसती मळून ठेवून आली होती. आणि इथं काय मामांचं जेवण झाले, आता इथं बसलेत खॉटवरती मोबाईल बघत, मुलांचं खेळायचं चालू आहे. आणि इथं बघा मामांनी नारळ पाणी काढलं होतं, तर माझ्यासाठी प्यायला तिथं ठेवले, बाकी सगळ्यांनी घेतलं. आणि खोबरं बघा ना, कोवळ्या नारळाचं किती मस्त लागतं ना खायला, खूप सॉफ्ट असतं. तुम्हाला आवडतं का कोवळ्या नारळाचं खोबरं? <laughs> या खायला तुम्ही पण.
आणि इथं आता बघू शकताय तुम्ही आपले सगळे मसाले निवडून वगैरे झाले. तर आले आता आतमध्ये, आता चपाती बनवून घ्यावी म्हटलं अगोदर, आणि म्हटलं काहीतरी अंड्याची पोळी वगैरे करावी. बघू म्हटलं ह्यांनी काय म्हणतात त्याच्या हिशोबावर बनवायला येईल म्हटलं. तर कणिक तुम्ही बघू शकता इथं भिजवून ठेवली होती, तासभर भिजली, <laughs> एवढी घट्ट ठेवली होती आणि एवढी मस्त झाली ना की काही विचारूच नका. तर काढून घेतली एका भांड्यात तेल लावून आणि कडे भिजायला ठेवली तशीच, म्हटलं वाळून गेली होती ना, तर बराच वेळ झाला होता म्हणून. आणि लागल्या तर इथं चपातीला. हे गेले होते पंढरपूरला मोसंबी टाकायला, तर म्हटलं येताना ह्यांनी वडापाव आणला तर बरं होईल असं वाटत होतं, जरा थोडं स्वयंपाक कमी करावा लागेल. <laughs> त्यात पुढचं काम पण ओढत होतं ना, खोबरं खिसायचं बाकी होतं अजून, आणि आता स्वयंपाक करायची इच्छा काय राहिली नव्हती. पण आवरत होते, चपाती बनवून घेत होते, तोपर्यंत ह्यांचा कॉल येऊन गेला, म्हटले वडापाव घेऊन येतोय. तर काय सांगू तुम्हाला, इतका मला आनंद झाला. <laughs> म्हटलं वडापाव आणला तर 4 चपात्या मला कमी बनवाव्या लागतील म्हणून. <laughs> तर काय नाही म्हटलं 6-7 चपाती फक्त बनवून घ्यावी मुलांनी वगैरे ह्यांनी खाल्लीच तर म्हणून. तर म्हटलं ह्यांची गाडी यायच्या अगोदर पटकन बनवून घ्यावी पटपट. तर इथं चालू आहे आता चपाती बनवायची, होत आलेले, आता कधी पण ह्यांची गाडी येऊ शकते. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं एके दिवशी आपण खूप दमलेलो असतो आणि आपल्याला वाटतं ना स्वयंपाक करायला नको काय नाही, पण असं होतं ना आता आज एक योगायोग हे बाहेर गेले होते म्हणून भेटणार होता वडापाव आयता खायला. <laughs> पण रोज काय असं नसतं ना, एक कधी कधी असं होतं की खूप दमलेलो भागलेलो असतो, पण आपल्याला केल्याशिवाय ऑप्शन नसतो किचनमध्ये, आणि मग आपण नाही केलं तर कोण करणार. असं होतं का तुमच्या बाबतीत? दिवसभर भरपूर काम करायचं आणि परत काय आपल्याला स्वयंपाक करायची इच्छा नसते, पण बनवावं तर लागतंच लागतं. मग असं वाटतं कधी कधी करायला पण नको आणि खायला पण नको. <laughs> असं होतं का तुमच्या बाबतीत? <laughs> आणि इथं बघा आत्ताच मी नाव घेतलं होतं ह्यांचं, आले पण थोडंसं आता काय कॅमेरा माझ्या हाईट नव्हता, ह्यांची हाईट जास्त होती, त्याच्यामुळे ह्यांचा मुखडा थोडा वरती गेला कॅमेराच्या. <laughs> अर्ध्यात एवढी छान त्यांनी स्माईल केली होती, पण तुम्ही मिस केली ती. <laughs> म्हणजे काय आता कॅमेऱ्यात काहीच झाली नाही ती. <laughs> तर चला आलेत हे आता मस्तपैकी बसूया वडापाव खायला. हो. आणि इथं बघू शकता शेवटची माझी एक चपाती राहिली होती, पण हे म्हटले अगोदर वडापाव खाऊन घे, बाकीचं काम तुझं नंतर आवर म्हणून. <laughs> तर म्हटलं चला आता मस्त वडापाव खाऊन घेऊया.
आत्ती, घ्या की वडापाव.
मग आत्ती पण आले इथं, मग बसलोय आता तिघंजण आम्ही इथं वडापाव खायला. <laughs> तुम्ही म्हणसाल तिघंच खाताय काय मुलांना सोडून? <laughs> असं काय नाही, मुलांना वडापाव बघितलं की दम निघत नाही, त्यांनी अगोदरच घेऊन खाल्ला. मामांचाही खाऊन झाला, आता आम्ही तिघंजण आतमध्ये बसलोय. आता काय किचनमध्ये कॅमेरा असल्यामुळे किचनमधलं शूट होणार ना फक्त. <laughs> तर आज चालू होता गप्पा टप्पा वडापाव खात खात.
ह्यांना म्हटलं वडापाव खूप मस्त आहे आज, खरंच खूप छान होता वडापाव आणि चटणीसुद्धा मस्त होती, खायला जरा बरं वाटत होतं. दिवसभर कंटिन्यू काम चालू होतं आणि एवढी थकान आल्यासारखी झाली होती ना, पण जरा वडापाव खाल्ल्यामुळे जरा एनर्जी आली, तरतरी आली. <laughs> जरा थोडं 5 मिनटं बसून आरामात थोडं खावं म्हटलं वडापाव. 2-2 वडापाव खाल्ले आता इथं. <laughs> म्हटलं आता काय नाही, जेवायची तर काही इच्छा नव्हती, पण म्हटलं चला आता थोडंसं अर्धीभर चपाती खाऊन घ्यावी. मी नकोच म्हणत होते, पण हे म्हटलं थोडं थोडं जेवून घेऊया आणि मग तुमच्या कामाला लागा. मग आता पटपट जेवण करून आवरून घ्यायचं आणि राहिलेलं खोबरं खिसायचं, कारण आता खिसल्याशिवाय ऑप्शन नाही आहे. सकाळी आपल्याला तिखट बनवायचं आहे. <laughs> दमलंय थकलंय म्हणून सांगायचं काही नाही. <laughs> उठायचं आणि कामाला लागायचं. आता झालं, आता आजचा दिवस, उद्या दिवस वडाताण होणार आहे, पुन्हा काय नाही, मग एक दिवस रिलॅक्स निवांत, पुन्हा पुढच्या कामाला लागायचं. <laughs> आणि इथं बघा मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं मामांनी नारळ पाणी काढून आणलं होतं, तर मी एकटीच पाणी प्यायचे राहिले होते, सगळ्यांनी घेतलं. तर म्हटलं आता चला तेवढं नारळ पाणी घेऊया, अजून थोडं एनर्जेटिक वाटेल. <laughs> हां, मग घेतलं आता मस्त नारळ पाणी, पण गोड होतं, छान होतं, एकदम थंडगार होतं. तर म्हटलं चला आता बाकीची तयारी करून घेऊया. इथं कट्टा तर काय आता आपलं आवरून घ्यायचं राहिलं होतं, तर तेवढं आता पटकन क्लीन करून घेते, स्वच्छ धुवून घेते. कसं नुसतं नॉर्मली पुसून जरी घ्यायचं म्हटलं तर परत असं वाटतं सकाळी अजून धावपळ असते, सकाळी सकाळी पण काय फ्रेश वाटत नाही. मग काय नाही म्हटलं चला आपलं तेवढंच पाणी टाकून थोडंसं लिक्विडचं पाणी टाकलं, मिक्स केलं आणि पटकन 2 मिनटात आवरून घेतलं बघा. <laughs> तुम्हाला मी म्हटलं ना, कधी कधी असं होतं ना मला की खूप खूप दमलेली असते खूप, आणि विचार करते की आज नाहीच आवरत किचनमध्ये, जाऊ दे आज पुसूनच घेत नाही, पण असं ते माझं मनच तयार होत नाही तसंच ठेवायला. मग काय <laughs> घेते आवरून मग लगेच पटकन 2 मिनटात कसं तरी, आणि मग जरा थोडंसं फ्रेश वाटतं, बरं वाटतं. <laughs> आणि चपाती तर बनवून झाली होती. मग ह्यांनी म्हटलं की अंडी फोडून कर जिरा टाकून, तर काही नाही भाजी काही दुसरी करायची नव्हती, तर काही नाही तेल घेतलं, थोडेसे जिरे टाकले, अंडी फोडली त्याच्यामध्ये आणि नमक टाकलं आणि मस्त हलवून घेतलं. एवढीची अशीच प्लेन साधी भाजी आपली केली अंड्याची. <laughs> हां, म्हणजे पोळी पण नाही, बुरुंजी पण नाही, असं नाही का प्लेन असं कधी कधी छान वाटतं खायला. मग घेतलं इथं बनवून फटाफट आणि म्हटलं तर पटकन बाहेर घेऊन जाते जेवण, हे बसलेले तिथं. खूप पटपट काम चालू होतं, तुम्हाला दिसतच असेल. <laughs> आणि सकाळी डाळ कोबी करायची होती, तर आत्तींना म्हणलं डाळ तेवढी पाण्यात टाका, म्हणलं पुन्हा घाई गडबडीत मी विसरून जाते आणि बऱ्याच वेळा असं होतं की माझं विसरूनच जातं. <laughs> म्हणून आत्तींना म्हटलं अगोदर तुम्ही आठवणीनं भिजत घाला. आणि झालं किचनमधलं आवरून झालं, जेवण करून झालं. आणि इथं आता बघू शकता 10 वाजलेले आहेत. तर म्हटलं पटकन आता बसूया खोबरं खिसायला, कारण तेवढं एकच काम बाकी राहिलं होतं, बाकी सगळी आपली मसाल्याची तयारी झाली होती. आणि इथं बघा आरव दादा असा सोप्यावर TV बघत बघत झोपी गेला, आस्था मोबाईल बघते पप्पांसोबत. तर आता आम्ही दोघी बसणार आत्तीन मी खोबरं खिसायला. <laughs> बघू शकताय खोबरं भरपूर आहे, त्याच्यामुळे आता किती 11 वाजतील 12 वाजतील काय माहिती, पण आता तयारी तर करावीच लागणार आहे.
हा चालूच आहे.
आणि इथं बघू शकता हे बघा आता आम्ही दोघी बसलोय खोबरं खिसायला. <laughs>
हा, आता मागणं ये, मागणं ये, मागणं मागणं. आपण कसं दाखवतो तसं दाखवायचं.
आम्ही खोबरं खिसताना असताना शूट घेतलं होतं आणि इथं बघू शकता, हे बघा झालेले खोबरं खिसून 2 ते 3 गुंड राहिले होते, पण म्हटलं बास आता, कारण हात दुखायला लागला होता, दिवसभर चालू होतं सकाळपासून काम, तुम्हालाही माहिती आहे. आणि म्हटलं राहिलेलं आता सकाळी आवरू, कारण आता 12 वाजत आले होते, सकाळी लवकर उठायचं होतं 5 वाजता. म्हटलं खूप वेळ झाला तर सकाळी काही जाग यायची नाही.
झालं का?
आणि 8 वाजता मसाल्याचं सगळं साहित्य आपलं घ्यावं म्हटलं भाजण्यासाठी, तर लवकर लवकर उरकून घ्यायचं होतं, म्हणून मग आता बास केलं.
आ? तुम्ही होस्टर ठेवलं तर लय टाइम लागल. काय
तर असं राहिलं माझं दिवसभराचं रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
बास आता. हा, नाईस नाईस.
बाय.